18,500 जोरात. बाजारातली पहिली भवानी. कशी दिली काका?
1.21.
1.21 जोरात. बँगलोरची गाय आहे बघा. 1.21.
ए बंद उधर.
1.21ला झाली बघा. 1.21.
काय झालं?
बाजारातली टॉपची आहे. 80,000ला गाय गेली बघा. मोडनिंब गाय बाजार. सकाळ सकाळ गुलाल पडलेला आहे. सकाळच्या 8 वाजलेत. 80,000. कशी वाटते किंमत कमेंटमध्ये सांगा. 90ला एक कमी 89,000ला गाई गेली बघा. 30 लिटर कॅपॅसिटीची गाई. बाजारातला तिसरा गुलाल. मोडनिंब गाय बाजार. 89,000. कशी कमेंटमध्ये सांगा. एकदम तयार गाई. कासाला अजून दिले. कशी? 95,000. गाव मोहोळला गेले. किती पिळेल असं वाटतं तुम्हाला? 10-11. व्यापाऱ्यावर आपला भरोसा आहे. याच्या आधी इथनं गाया नेलेल्या आहेत. मागच्या पण बाजारात तुम्ही बैल असेल पिळून गाय दिलेले, एकदम खात्रीशीर गाय आणि एकदम मापात 95,000च्या किमतीमध्ये 20 प्लस गाय चालणार आहे. तर किती गाय होत्या आज दावणीला तुमची? 4 गाय होत्या, त्यातली एक गेली आता. सगळ्या विकल्यात. बरं, ह्याच टप्प्यातल्या गाय घ्यायच्या असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा बघा. नंबर सांगा.
91 33 85 37.
हां. हां. 33 85 37.
85 37.
धन्यवाद. कशा कशा गेल्या काय?
ही 75 पडेली पडेली 85.
बरं, 75, 85 आणि ही 95.
95.